पुण्यातील चंदननगर परिसरात पतीने पत्नीवर असलेल्या चारित्र्याच्या संशयावरनं वारंवार होत असलेल्या भांडणामुळे साडेतीन वर्षाच्या लहान बाळाचा गळा कापून केला खून. हिम्मत माधव टिकेटी असं खून झालेल्या लहान मुलाचं नाव आहे. चंदननगर पोलिसांनी मुलाच्या वडिलांना अटक केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार माधव याला आपल्या पत्नीच्या चारित्र्यावरती संशय होता. काल दुपारी पती पत्नीत वाद झाले. पती मुलाला घेऊन बाहेर गेला होता, पण रात्र झाली ते दोघेही घरी आले नाही. तेव्हा त्याच्या पत्नीनं चंदननगर पोलीस ठाण्यात पती आणि मुलगा बेपत्ता असल्याची तक्रार केली. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज तपासले, माग काढला. पहाटे तो चंदननगर जवळील जंगलात दारूच्या नशेत सापडला. त्याला मुलगा कुठे आहे हे विचारल्यानंतर त्याने मारून टाकला असं सांगितलं. पोलिसांनी जंगलात शोध घेतल्यानंतर त्या मुलाचा गळा कापल्याचं दिसून आलं. प्रतिनिधी पारस मुठ्ठा, Newsmall eighteen, Pune.
स्टेशनला येऊन कळवले होते की त्यांचा मुलगा हिम्मतराव टिकेती आणि त्यांचे मिस्टर माधवराव टिकेती हे दुपारी साडेबारा वाजल्यापासून घरातून निघून गेलेले आहेत. त्यावरून पोलीस स्टेशन चंदननगर या ठिकाणी अल्पवयीन मुलगा असल्याकारणाने अपराध क्रमांक एकशे एकतीस ऑब्लिक पंचवीस भारतीय न्यायसंहितेचे कलम एकशे सदतीस दोन प्रमाणे लहान मुलाच्या बाबतचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. रात्रीच्या वेळी चौकशी आणि तपासादरम्यान असं लक्षात आले की मुलाचा वडिलांचा फोन आहे तो एक ठिकाणी ऍक्टिव्ह आहे. त्या ठिकाणी पहाटेच्या वेळी पोलिसांनी जाऊन त्याच्या वडिलांना ताब्यात घेतले तेव्हा त्याचे वडील माधवराव टिकेती हे दारूच्या नशेमध्ये होते आणि काही बोलण्याच्या मनस्थितीत नव्हते. त्याच्यानंतर सविस्तर सखोल तपास केल्यानंतर आज दुपारी असे निदर्शनास आले की हा जो मुलगा आहे त्यांचा, याचा त्यांनी घातपात केलेला आहे, याचा त्यांनी चाकूने मर्डर केलेला आहे. सदर बाब लक्षात आल्यानंतर आरोपीस अटक करण्यात आलेली आहे. मृतदेह आहे त्याचा शोध आरोपीच्याकडून घेतलेला आहे आणि मृतदेह आहे तो शवविच्छेदनासाठी सर्वोपचार रुग्णालय या ठिकाणी पाठवण्यात आलेला आहे. या गुन्ह्यातील पुढील तपास आहे तो पोलीस निरीक्षक श्रीमती स्वाती खेडकर, पोलीस निरीक्षक गुन्हे या करीत आहेत.
देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला सुरक्षित प्रवास करायचा असेल तर एकच विश्वसनीय नाव म्हणजेच श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमच्याकडे शैक्षणिक सहल, तीर्थयात्रा, लग्न समारंभ, फेस्टिवल टूर्स, ग्रुप टूर्स अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी बसेस उपलब्ध आहेत. यात A C, non A C, sleeper bus उपलब्ध. तसेच सतरा, वीस, बत्तीस, चाळीस, पन्नास एवढ्या सिटिंग कॅपॅसिटीच्या बसेस उपलब्ध आहेत आणि त्याचबरोबर सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सुविधाही उपलब्ध. आमचं वैशिष्ट्य अनुभवी आणि निर्व्यसनी स्टाफ आणि तत्पर सेवा. एकवीस वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं एकच नाव श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमचा पत्ता श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar, Burudgaon रोड. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव बावीस तीस अकरा सहासष्ट आणि अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सहासष्ट चोवीस सतरा. धन्यवाद.